नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच देवासमोर प्रार्थना करून नवीन एका व्हिडिओला सुरुवात करते. अत्यंत पवित्र महिना म्हणजे श्रावण महिना आणि येत्या 25 जुलैपासून श्रावण महिन्याला सुरुवात होते. हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला अत्यंत पवित्र मानले जाते. हा श्रावण महिना महादेवाला समर्पित आहे. तुम्ही जर श्रावण महिन्यामध्ये भक्तिभावाने मनापासून महादेवाची आणि पार्वतीची जर उपासना केली, साधना केली, तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे सहजच दूर होतात. तुमची व तुमच्या कुटुंबाची भरभराट होते. श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारला देखील खूप जास्त महत्त्व आहे. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी उपवास करून मंदिरात जाऊन महादेवाची विधिवत पूजा केली जाते. घरी देखील आपण महादेवाची उपासना करत असतो. या श्रावण महिन्यात महादेवाची सेवा आणि पूजा केल्याने आपल्याला अनंतपटीने पुण्य प्राप्त होते. 25 जुलै वार शुक्रवार या दिवशी श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. तर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला श्रावण महिना सुरू होण्याआधीच घरी आणायच्या आहेत. तुम्ही काहीही आणू नका, परंतु घरी आणा या वस्तू. तर घरी आणताना, खरेदी करून आणताना या तीन वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या आहेत. महादेवाचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील आणि तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सर्व समस्या दूर होतील. घरातील मुलांची, पतीची प्रगती होते, घरामध्ये भरभराट राहते. ऐकत नसतील तर त्यांचा हट्टीपणा, तापटपणा हा देखील कमी होतो. सदैव आपल्यावर महादेवाची कृपा असल्यामुळे आपल्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतात. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला श्रावण महिना सुरू होण्याआधी आणायची आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. सातत्याने महादेवाचा जप ठेवा, जेणेकरून तुमच्यावर महादेवाची कृपा कायम राहील. आता मी तुम्हाला जी वस्तू सांगणार आहे ती तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्याआधीच आणायची आहे. परंतु श्रावण महिना सुरू होण्याआधी तुम्हाला आणणे शक्य झाले नाही तर तुम्ही श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी देखील ही वस्तू खरेदी करून घरी आणू शकता. श्रावण महिना सुरू होण्याआधी आपल्याला घरी रुद्रयंत्र घेऊन यायचं आहे. हे रुद्रयंत्र तुम्हाला पंचधातूमध्ये मिळाले तरी चांगले आहे किंवा साधे असेल ते तरी चालते. रुद्रयंत्र हे भगवान शिवांचे रूप आहे. श्रावण महिन्यात आपण रुद्रयंत्राची जर पूजा केली तर आपल्याला त्याचे अनेक फायदे मिळतात. श्रावण महिना सुरू होण्याआधी आपण हे यंत्र खरेदी केल्यानंतर तुम्हाला श्रावण महिना सुरू झाल्यानंतर जो सोमवार किंवा शनिवार येतो त्या दिवशी तुम्हाला या रुद्रयंत्राला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि अभिषेक केल्याचे जे पाणी आहे ते घरातील सर्व सदस्यांनी तीर्थ म्हणून प्यायचे आहे. काही शिल्लक पाणी असेल तर ते तुम्हाला पिण्याच्या पाण्याच्या माठामध्ये टाकायचे आहेत. जर आपण रुद्रयंत्रावर अभिषेक करून ते तीर्थ जर आपल्या घरातील मुलाबाळांना दिले, मुलांना नजरदोष लागत असेल तर तो दूर होतो, त्यांचा हट्टीपणा कमी होतो आणि त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागते, त्यांच्या बौद्धिक क्षमतेमध्ये देखील वाढ होते.
आपल्या पतीला कोणत्याही कामात यश मिळत नसेल किंवा त्याला काही वाईट व्यसन लागले असतील तर सर्व काही दूर करण्यासाठी देखील हे रुद्रयंत्रावर घातलेल्या अभिषेकाचं पाणी पिल्याने या सर्व समस्यातून त्यांची देखील सुटका नक्कीच होईल व त्यांना प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी जर हे तीर्थ पिलं तर कोणावरही वाईट संकट येत नाहीत. घरामध्ये काही नकारात्मकतेचा प्रभाव असेल तर तो देखील नष्ट होतो. आपल्या घरात कोणाचे आजारपण असेल तर ते देखील दूर होते व आपलं कुटुंब निरोगी राहते. त्याचबरोबर श्रावणात येणाऱ्या शनिवारी आणि सोमवारी जर आपण रुद्रयंत्राची पूजा केली तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्व आर्थिक अडचणी देखील दूर होतात. तुम्हाला पैशाची चणचण भासत असेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल तर हे देखील सर्व समस्या दूर होतात. त्याचप्रमाणे या रुद्रपूजेमुळे तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील त्या 100% पूर्ण होतात. आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल होतो, आपल्याला मानसिक शांती मिळते. रुद्रयंत्राची पूजा केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो, भीती कमी होते. जर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश येत नसेल, प्रत्येक कामामध्ये आपल्याला कष्ट भरपूर घेऊनही हवा तितका मोबदला मिळत नसेल तर रुद्रयंत्राची पूजा केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात आणि तुम्हाला यशाची प्राप्ती होते. वाईट नकारात्मक गोष्टींपासून आपले संरक्षण होते. श्रावण महिना सुरू होण्याआधी तुम्हाला हे यंत्र आवर्जून खरेदी करून आणायचे आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू आहे ती म्हणजे रुद्राक्ष. असे म्हटले जाते की रुद्राक्ष हा महादेवांच्या अश्रूंपासून बनलेला आहे आणि तो महादेवाला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळेच तुम्ही महादेवाच्या कोणत्याही फोटोमध्ये बघितले असेल की त्यांच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ ही नेहमी असतेच. म्हणूनच तुम्ही श्रावण महिना सुरू होण्याआधी रुद्राक्षाची माळ घरी नक्की आणावी. जर तुम्हाला रुद्राक्षाची संपूर्ण माळ आणणे शक्य झाले नाही तर तुम्ही एक रुद्राक्ष देखील घरी आणू शकता. जर आपण या श्रावण महिन्यामध्ये रुद्राक्षाची माळ गळ्यात किंवा हातामध्ये परिधान करून जर आपण पूजा केलीत तर तुम्हाला त्या पूजेचे संपूर्ण फळ मिळते. या रुद्राक्षामुळे तुमच्या आयुष्यात सकारात्मक लहरी येतात आणि सकारात्मक परिणाम तुम्हाला जाणवतो. जर तुम्ही रुद्राक्षाची माळ खरेदी केली तर तुम्ही ती रुद्रयंत्रावर देखील घालून ठेवू शकता आणि तुम्ही त्याची पूजा देखील करू शकता. जर तुम्हाला रुद्राक्षाची माळ खरेदी करणे शक्य नसेल तर एक रुद्राक्ष आवर्जून खरेदी करावा आणि तो कलाव्याच्या धाग्यामध्ये घालून तुमच्या गळ्यामध्ये किंवा हातामध्ये तुम्हाला परिधान करायचा आहे. अशा प्रकारे रुद्राक्ष परिधान करून बघा, तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील. म्हणून तुम्ही या श्रावण महिन्यात एक रुद्राक्ष तरी आवर्जून खरेदी करावाच. त्यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे भस्म. असं म्हणतात भस्माशिवाय महादेवाची पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळेच श्रावण महिना सुरू होण्याआधी तुम्हाला घरामध्ये भस्म आणून ठेवायचा आहे. जर आपल्या घरामध्ये भस्म असेल तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे दूर होते. दररोज आपण आंघोळ केल्यानंतर, पूजा झाल्यानंतर जर कपाळाला भस्म लावला तर साक्षात महादेवाचे आशीर्वाद आपल्याला मिळतात असे म्हटले जाते. वाईट जे नजरदोष असेल किंवा नकारात्मकता असेल ती आपल्यापासून दूर राहते. त्यानंतरची पुढची वस्तू आहे ती म्हणजे शिवलिंग.
जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग नसेल तर तुम्हाला शिवलिंग आवर्जून खरेदी करायचं आहे. शक्यतो तुम्ही पारद शिवलिंग खरेदी करावे. पारद शिवलिंग खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही पंचधातूचे शिवलिंग देखील खरेदी करू शकता आणि तेही शक्य नाही झाल्यास तुम्ही इतर कुठलंही शिवलिंग खरेदी करू शकता, परंतु तुमच्या घरामध्ये शिवलिंग हे असायलाच हवे. असं म्हणतात, श्रावण महिन्यामध्ये शिवलिंग खरेदी करून त्याची पूजा केली तर आपल्या आयुष्यात जी काही संकटे असतील ती दूर होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. कारण महादेव हे भोळे देवता आहेत आणि ते सर्व भक्तांवर सहजच प्रसन्न होतात. आपल्या थोड्याशा भक्तीने देखील महादेव लवकरात लवकर आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्याला जी काही आपली इच्छा असेल ती पूर्ण होण्यास मदत होते आणि महादेवांचा आशीर्वाद आपल्याला लवकरात लवकर लाभतो. त्यामुळे महादेवाची तुम्हाला थोडी जरी सेवा केली तरी उत्तम प्राप्ती होते. त्यामुळे तुम्ही या गोष्टी आवर्जून कराव्यात. श्रावण महिना हा महादेवाला समर्पित असल्यामुळे तुम्ही या महिन्यामध्ये नक्की महादेवाची जास्तीत जास्त सेवा करा. जर तुमच्या घरामध्ये आधीच शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगाची तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये पूजा करायची आहे. महादेवाचा फोटो किंवा मूर्ती शक्यतो मंदिरात देवघरामध्ये ठेवली जात नाही. शिवलिंग रूपातच महादेवाची पूजा केली जाते, म्हणून आवर्जून तुम्हाला शिवलिंग खरेदी करायचे आहे. त्यानंतर पुढची एक वस्तू आहे ती म्हणजे शमीचे झाड. भगवान शिवांची पूजा करताना शमी वृक्षाचा उपयोग करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रावणामध्ये शमीचे झाड आपण खरेदी केलेच तर आपल्याला साक्षात महादेवाचा आशीर्वाद लाभतो. देवी लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न होते. ज्याप्रमाणे महादेवाला बेलपत्र प्रिय आहे त्याप्रमाणे शमीचे पान देखील अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे बरेच जण शिवलिंगावर शमीचे पान देखील अर्पण करताना पाहिले असेल. असे केल्याने माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि महादेव देखील प्रसन्न होतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये धान्य संपदा कायम राहते. जर तुमच्या घरामध्ये शमी वृक्ष असेल तर तुम्ही सोमवारी आणि शनिवारी शिवलिंगावर शमीचे पान आवर्जून अर्पण करा. शक्य असल्यास श्रावण महिन्यात तुम्ही दररोज शमीचे पान अर्पण करू शकता. तर अशा काही वस्तू आहेत ज्या तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्याआधीच तुमच्या घरामध्ये आणून ठेवायच्या आहेत. यापैकी तुम्ही एक वस्तू खरेदी केली तरीही चालेल किंवा तुमच्या घरामध्ये यापैकी काही वस्तू आहेत आणि काही नाही आहेत तर त्या नसलेल्या वस्तू देखील तुम्ही खरेदी करून आणू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.